नमस्कार, मी श्रीरंग खरे. खरे सांगेनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पब्लिक मेमरी शॉर्ट मेमरी असं म्हणतात, म्हणजेच लोकांना या जगात घडणाऱ्या घटना दीर्घकाळ स्मरणात राहतातच असं नाही. वाधवान बंधू असं नाव काढलं तर अनेक जणांना प्रश्न पडेल की हे कोण आहेत. एच डी I L या कंपनीचं नाव मात्र सगळ्यांना माहिती आहे. या कंपनीचे प्रवर्तक असलेल्या राकेश आणि सारंग वाधवान हे बंधू फारच करामती आहेत. एकेकाळी बॉलिवूड सेलिब्रिटींचे लाडके असलेले हे बंधू दोन हजार एकोणीस सालच्या एका आर्थिक घोटाळ्यामध्ये अटकेत आले होते. हेच करामती वाधवान बंधू सध्या खुश आहेत. कारण काय ते आपण पाहूया. मुंबई पोलिसांनी वाधवान बंधूंविरोधातील आरोपांप्रकरणी क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. साध्या भाषेत सांगायचं झालं तर सदर गुन्ह्यातील तपास पुढे नेण्यासाठी आता तपास यंत्रणेकडे काही उरलेलं नाहीये आणि तपासात आरोपींनी गुन्हा केल्याचं दिसत नाही हे पोलीस कोर्टाला कळवतात, त्याला सी समरी किंवा क्लोजर रिपोर्ट म्हणतात. ज्या प्रकरणात या बंधूंच्या विरोधात क्लोजर रिपोर्ट सादर केलाय ते प्रकरण फारच रंजक आहे. पोलिसांनी आर्थिक गुन्हे शाखेनं सादर केलेल्या क्लोजर रिपोर्टमुळे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे हे देखील खुश झाले असतील. त्याचं कारणही तसंच आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. हे सगळं प्रकरण सुरू होतं दोन हजार दोन साली. एच डी I एलच्या प्रमोटर्सनी मॅक्स्टार नावाची कंपनी सुरू केली. या कंपनीमध्ये डी ई शॉ या न्यूयॉर्कमधील कंपनीनं ओशन डेइटी नावाच्या मॉरिशस स्थित कंपनीमार्फत मॅक्स्टारमध्ये एक हजार कोटी रुपये गुंतवत ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिकचा हक्क मिळवला. मॅक्स्टारनं अंधेरीत कॅलेडोनिया नावाची व्यावसायिक इमारत बांधली आणि खरी गंमत ही इथून सुरू झाली. दोन हजार अकरा ते दोन हजार एकोणीस या काळात एच डी I एलवरील कर्जाचा डोंगर प्रचंड वाढला होता. त्यांनी उद्योगपती आणि राजकारण्यांकडूनही कर्ज घेतली होती. कर्जाची परतफेड करू शकत नसल्यानं त्यांनी कॅलेडोनियातील आलिशान कार्यालय किरकोळ दरात किंवा फुकटात देऊन टाकली असा आरोप आहे. यामध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्या जावयाचाही समावेश होता. चाळीस कोटींचं कार्यालय वीस कोटींहून कमी किमतीला दिल्याचा संशय होता. वाधवान बंधूंनी माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या पुतण्यालाही अशाच पद्धतीनं कार्यालय विकलं होतं. पुढे हे दोघेही ईडीच्या रडारवर आले होते. मॅक्स्टारमध्ये सर्वाधिक गुंतवणूक असलेल्या कंपनीला अंधारात ठेवून वाधवा बंधूंनी हे सगळे प्रकार केले होते. या बंधूंनी कार्यालयांची परस्पर विक्री करत पाचशे कोटींचा चुना लावल्याचा आरोप होता. याच प्रकरणात आता क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आलाय. याच प्रकरणात सादर करण्यात आलेला आर ओ सीचे उपनिबंधक साईशंकर लांडा यांचा अहवाल तर फारच भन्नाट होता. मॅक्स्टार कंपनीमध्ये डी ई शॉनं गैरमार्गानं आपला हक्क वाढवून घेतला असं या अहवालात म्हटलं होतं.
या विरोधात पॅकस्टारनं केंद्र सरकारकडे तक्रार केली होती. यानंतर लांडा यांच्या विरोधात सीबीआयनं लाचखोरीची तक्रार दाखल केली होती. याच वाधवान बंधूंवर पीएमसी बँक बुडवल्याचाही आरोप आहे. या बँकेतून साडेसात हजार कोटींची कर्ज देण्यात आली, ज्यातील बहुतांश कर्ज वाधवान बंधूंच्या एच डी आयला दिली गेली आणि नंतर ती बुडाली असा आरोप केला गेला. या बेसुमार कर्ज वाटपामुळे ही बँक दिवाळखोर झाली होती. कॅलेडोनियात अत्यल्प हक्क असताना या बंधूंनी येस बँकेकडून ही इमारत गहाण ठेवत कर्ज मिळवली होती. याची कोणतीही कल्पना सर्वाधिक हक्क असलेल्या डी शॉला देण्यात आली नव्हती असं आरोपात म्हटलेलं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्सद्वारे आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा. N D T V मराठीला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.